सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या फुटेजवरून पिंपरी चिंचवडमध्ये वाहन चालकांची तपासणी. पिंपरी चिंचवड शहरातील मुख्य चौकांमध्ये लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या फुटेजची पाहणी करून गेल्या 11 महिन्यांमध्ये 41,695 बेशिस्त वाहन चालकांवर वाहतूक पोलिसांनी कारवाई केली आहे. त्याद्वारे 3,04,25,600 रुपयांचा दंड देखील वसूल करण्यात आला. पिंपरी चिंचवड शहरातील मुख्य चौकांमध्ये 250 सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले होते, परंतु नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाईसाठी सीसीटीव्ही फुटेज पाहण्याची कोणतीही व्यवस्था नव्हती. त्यानंतर स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत शहरात 3500 सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. त्याच्या जोडणीचे काम ऑगस्ट 2022 मध्ये पूर्ण झाले. तेव्हापासून स्मार्ट सिटीच्या निगडी येथील कार्यालयातून बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई करायला सुरुवात झाली. झेब्रा क्रॉसिंगवर उभी राहणारी वाहने, एका दुचाकीवरून 3 जणे प्रवास करणारी वाहने, सीट बेल्ट न वापरणारे चार चाकी वाहन चालक, नो एंट्रीतून येणारी वाहने, तसेच सिग्नल तोडणाऱ्या वाहनांवर आता कारवाई करण्यास वेग आला आहे. सीसीटीव्हीद्वारे नियुक्तीसाठी 5 पोलिसांची नियुक्ती देखील या ठिकाणी करण्यात आली आहे. यापुढील काळात या कारवाईंची व्याप्ती आणखी वाढवण्यात येणार असल्याचे शहराचे वाहतूक पोलीस उपायुक्त बापू बांगर यांनी सांगितले. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.